आता आम्हाला एक धक्कादायक गोष्ट अशी माहीत पडली आहे.
वीस पासून डायरेक्ट मीटर चालू झाला.
काहीतरी गपला गेला त्याने.
जाऊ दे.
खोल, ओपन कर, ओपन कर, क्युरियासिटी आहे मला. तर दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता ॲस्थेटिक घरं, वेल कलर्ड आणि वेल मेंटेन अशी घरं बघू शकता. फोटोशूट चाललाय आणि इथं प्रॉपरली असं लिहिलंय, अटेन्शन नो फोटोज. अच्छा, फ्रेम मध्ये येते हा फील येतोय.
का?
Only boys thing. <laughs> यशने एक परफ्यूम काय काढला, सगळे वासावर आले रे, सगळे वासावर. ये ये हात वर करून बरा. <laughs> The boys thing, the boys thing. गोव्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला सनस्क्रीन अप्लाय करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते करून झालेलं आहे. आणि दुसरं काम म्हणजे स्कूटीज रेंट करायच्या होत्या, त्या सुद्धा आमच्या करून झालेल्या आहेत. आत्ताचा प्लॅन एकदम सिम्पल, एकदम इझी आहे. आता आम्ही इथनं डायरेक्ट चाललोय फॉन्टेनियसला, कारण अं, केतनला, रोहनला आणि सगळ्यांनाच, मला पण फॉन्टेनियस परत बघायचं, जरा इंस्टाग्रामिक फोटोज काढायचे. सो तिकडे जाऊन तो सगळा ब्लॉग आणि ते सगळा एन्जॉयमेंट तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आज फुल ऑन एनर्जी असणार आहे. कालच्या ब्लॉगमध्ये एनर्जी कमी होती, त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे किती आम्ही ट्रॅव्हल केलं होतं. सो आज टेन्शन नका घेऊ, आज फुल ऑन एनर्जीमध्ये ब्लॉग चालू होणार आहे. Goa twenty twenty five with the ओजीजच्या day to मध्ये मी स्वतः Hitendra Desale ए के ए शेरेडी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. Guys, welcome welcome to the Goa. एक तो असतो ना का ज्याला टायमालाच पॉटी येते, तो आतमध्ये ऋषीला पॉटी आली, त्याच्यासाठी आम्ही थांबलोय. यशने बिचाऱ्याने काल रात्री सगळे पाणी बिणी आणून ठेवलं होतं, कारण बाहेर जी ट्वेंटी रुपीजला बिसलरी पडते ती जर तुम्ही होलसेलमध्ये घेतली तर पंधरा रुपयात पडून जाते समथिंग. सो त्याच बिसलरी आता ॲक्टिवामध्ये या फसेनोमध्ये लोड केलेल्या आहेत आणि आता सरळ निघायची बात आहे, कारण पैसा बचाने का और फुल एन्जॉय करने का. काल आम्ही जो ट्रान्सपोर्ट यूज केला त्याच्यामुळे जो पैसा वाचला त्याच्यामुळे आम्ही एवढा मोठा विल्ला वगैरे घेतला. सो प्लॅन सिम्पल आहे, जितकं पैसे वाचवता येतील तितके वाचवायचे, जितकं चांगलं राहता येईल, जितकं चांगलं खाता येईल ते सगळं करायचं आहे. नाही तिथंच पैसा खर्च नाही करायचा, भले मग ती पाण्याची बॉटल का ना असो. आणि त्याचं सगळं क्रेडिट जातं दिस गाय. बस झाले, किती व्हिडिओज काढतो यार त्या स्कूटीच्या. जेवढ्या मी माझ्या ब्लॉगसाठी व्हिडिओज नाही घेतले तेवढ्या त्या स्कूटीच्या व्हिडिओज घेतल्या सगळ्यांनी. बस करो अब उसको. आता सगळ्यात पहिलं काम हे करायचं की जाऊन पेट्रोल टाकायचं आहे, कारण जेव्हा बाईक तुम्ही रेंट करता त्यामध्ये खूपच कमी पेट्रोल असतो नाच्या बराबर. आता एक किलोमीटरवर समथिंग काहीतरी पेट्रोल पंप आहे. तो व्लॉगिंगचा सेटअप एकदम कॅज्युअल आहे. माईक माझ्या शर्टला आहे आणि समोर माझ्या आयफोननी जो आहे तो व्ह्यू शूट होतोय झिरो पॉईंट फाय मध्ये. आता आम्हाला एक धक्कादायक गोष्ट अशी माहीत पडली आहे की ज्या गाडीत सगळ्यात जास्त पेट्रोल कमी आहे ती गाडी स्वतः मी Sher H D A K Hitendra Desale, Hitendra Desale A K A Sher H D चालवतोय. कॅलंगेट बीचला मी जास्त राहिलो नाहीये, पहिल्यांदा नाही सेकंड टाइम मी कॅलंगेट बीचला राहतोय आणि सेम लोकेशनला राहतोय, पण एवढं माहीत नाही मला, कारण मी मागच्या टायमाला जेव्हा राहिलो होतो तेव्हा एकदम रात्री आलो होतो आणि सकाळी उठून मी सरळ निघून गेलो होतो. सो कॅलंगेट बीचचं जास्त मला माहिती नाही एरिया, बागा बीचचा मोस्ट ऑफ the area मला माहिती आहे. सो जाऊयात, पहिले पेट्रोल टाकूयात आणि मग नाश्ता करूयात आणि मग आपल्या लोकेशनला जाऊयात. इकडे पेट्रोल पंपावर जरा गफलाच वाटतोय मला. तीनशे रुपयाचा पेट्रोल टाकून घेतलंय आम्ही, पण वाटत नाही आणि तीनशे रुपयाचा टाकलाय. हा पेट्रोल पंपावर काहीतरी गफलत आहे. तीनशे रुपयाचा पेट्रोल काही सेकंदात टाकला त्यांनी पटक्यात.
काय से- हा इकडे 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 व्हिडिओ.
हा तुमचं पण झालं ना सेम?
हा काय बोलतो का वीस अं, तीनशेचा पेट्रोल काही सेकंदात टाकला. अरे काटा मारला, वीस पासून डायरेक्ट मीटर चालू होतो.
हो ना, मग तेच तर बोलतोय.
शंभर टक्के
मी काय बोललो तुला?
वीस मीटर, हा वीस
पंचवीस पंचवीस सव्वीस डायरेक्ट चालू झालाय
शंभर टक्के शंभर टक्के मी
पंचवीस पासून डायरेक्ट मीटर चालू होतो. आम्ही पण तेच बघितलं.
आपला, डायरेक्ट पंचवीस झालाय.
लगेच समजलो ना, अरे ओपन केली, उभा राहिलो आणि लगेच झालं.
हा तेच बोलतो पंचवीस, आम्ही तर वीस पासून बोलतो, तो पंचवीस बोलतोय.
आईला
पंचवीस बघितलाय मी.
पंचवीस पासून, वीस पासून डायरेक्ट मीटर चालू झाला.
काहीतरी गफला केला त्याने. चला ड्रायव्हर चेंज झालेला आहे. मी ऋषीला दिली स्कूटी चालवायला, कारण मला करायचं प्रॉपर ब्लॉगिंग, मला शूट्स वगैरे घ्यायचे. सो ऋषीने चालवली तर जरा बरं पडेल. वा काय लोकेशन निवडले ब्रेकफास्टसाठी, मस्त आहे मस्त आहे, आवडली लोकेशन.
इडली वडा है, लेमन राइस है,
आमलेट ब्रेड आमलेट आहे.
लेमन राईस तो एक एक लेमन राईस.
लेमन राइस
लेमन राईस काय आहे मी पहिल्यांदा ऐकलंय, म्हटलं ट्राय करून बघूया. आणि राईस आहे आणि आज दिवसभर गरज लागणार आहे, एवढं फिरणार आहेत म्हणजे जरा पोटामध्ये जास्त कार्ब्स गेले पाहिजेत, म्हणून भात मागवलाय.
चपोरा कुठं
आणि भातानंतर बघूयात, ते बोलले ट्राय करून बघा, आमची स्पेशालिटी आहे, म्हटलं चला ट्राय करून बघा. कशामध्ये फ्राय केलेला लेमन राईस म्हणजे आपल्या इकडे फोडणीचा भात. अच्छा ओके, फोडणीचा भात म्हणजे लेमन राईस.
पसंत आहे अंकल, आवडतोय.
लेमन राईस आलेला आहे आणि त्यावरची भजी <laughs> उचललेली आहे.
एक अरे बरोबर नीचे सामने.
ट्राय करूया ट्राय करूया.
लेमन आहे त्यात मस्त.
Time to taste lemon rice.
रात्री लई बाबू टाकानी भात होतो. हो
असा काय करता, ट्रायपॉड आहे तो माझा. थांबा रे थांबा रे, एक टेस्ट रिव्ह्यू तर देऊ द्या रे.
काय बोललो काय बोललो बोललेला भाजी ना.
सेम पोळलेला भात आहे, पण ठीक आहे, मस्त आहे पोळलेला भात, त्यासोबत भजी आणि त्यासोबत याची आपली कसली चटणी आहे, वडापावची. मी माझा लेमन राईस पूर्ण संपवलेला आहे, पण मला असं वाटतं मला अजून थोडंसं काहीतरी खाण्याची गरज लागेल.
नॉर्मल आहे, ठीक आहे. खाणं मस्त आहे, ओके ओके. लोकेशन मध्ये वाईब आहे. एक नाही, एग एग.
ठीक आहे,
मी याला बोलतोय त्यांना सांग की एक डोसा पाहिजे मला, एक अंडा.
मी त्याला चांगला एक
त्याला ऐकायला येते एक डोसा, एक डोसा. सो पहिल्यांदा लाईफमध्ये मी पहिल्यांदा एक डोसा ट्राय करणार आहे. आलेला आहे. I don't know कसं होणार आहे, काय होणार आहे. आतमध्ये एक काय आहे? खोल खोल, ओपन कर, ओपन कर. क्युरियासिटी आहे मला. अच्छा, ओके, ऑमलेट आहे प्रॉपर. स्मेल मस्त आलाय पण. हा, चेक कर. पहिला एक्सपेरिमेंट तुझ्यावर, <laughs> पहिल्यांदा खातोय. तसंच खा ना डायरेक्ट, तसंच का, चटणी विटणी नंतर बघ. पक्का.
रोन्या ये ना ए-
ब्रेकफास्ट करून झालेला आहे आमचा इथे. मस्त होता ब्रेकफास्ट, सगळ्यांचं पोट वगैरे भरलेलं आहे. आणि आता ready to go for Fontainhas. चला फॉन्टेनियसचे कलर बघूयात, फोटोज वगैरे काढूयात आणि एन्जॉय करूया. कसली ऑटो? ऑटो आहे ना, मी बोललो काय टेस्ला दिए है हमको, हमको टेस्ला दिए. एक्सलेट आपोआप एक्सलेट होते पहिल्यांदा जेव्हा फर्स्ट स्टार्टला, नंतर नाही होत. फर्स्ट स्टार्ट जेव्हा तू करतो ना, ते आपोआप एक्सलेट होते आणि पुढे जाते, नंतर मग होते. जाऊ दे.
Memories die out too hard. But we were traveling the mountains just to find the loudest seas.
किती एस्थेटिक दिसते बघा ना, भले इकडे डॅमेज आहे पण किती एस्थेटिक दिसते. As you can see guys, Fontainhas मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि समोर बघू शकता, दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता एस्थेटिक घरं, वेल कलर्ड आणि वेल मेंटेन अशी घरं बघू शकता आणि फॉरेनर्स सुद्धा, कारण ही गोव्यामधली खूप टुरिस्टी प्लेस आहे. इकडे खूप जास्त टुरिस्ट येतात, इवन इंडियन्स आणि फॉरेनर्स पण येतात, कारण फोटोशूटसाठी आणि दुसरं म्हणजे ही जागा बघण्यासाठी. आणि आम्ही सुद्धा बघण्यासाठी आलोय.
कॅप.
सायलेन्स होणे, सायलेन्स, आवाज नका करू, शांत बसा, शांत. एक श्श, ते बघ, जोरात जोरात बोलतो, शांत बोल, हळू बोल, हळू बोल.
हॅलो बोलतोय.
हा, तरी पण जोरातच बोलतोय. पागल आहे का रे? सायलेन्स झोन आहे ना, सगळ्यांनी शांत झाला. वाव, किती सुंदर आहे, खूपच छान. काय आहे?
तपया तपया
पपया ऐकलं होतं आपण. पपया आहे का?
तुला माहिती आहे तपाया हा कुठला फ्रूट असतो?
तपया तपया.
पहिल्यांदा बघतोय.
वर काटे काटे.
काय तिथं फोटोशूट चाललाय आणि इथं प्रॉपरली असं लिहिलंय अटेन्शन नो फोटोज. पण आता हे सगळे बॉईजच म्हणजे हा ना बॉय, असं नाही का आम्हीच करतो.
मुरबाडकर काय कामाचं?
इकडे बघा, तिकडे पण चालू आहे सगळं शूट वगैरे. मी तर नाही फोटो काढत आहे, त्यांचा फोटोशूट चाललाय. माझं असं म्हणणं आहे, जरा हेअरकट करून घेतो, नाही सेटच नाही होते. बाजूला तिथे शॉप आहे, म्हटलं यार हेअरकट तर करून घेऊ दे, तोपर्यंत यांचं सगळ्यांचं चालू आहे तोपर्यंत जातो. गरज आहे का हेअरकटची?
नाही.
गरज आहे हेअरकटची? हो ना, एक हो बोललाय. हे गरज आहे मला हेअरकटची, गरज आहे मला हेअरकटची.
साईड मार.
मुलेट बिलेट नाही मारणार, मला वाढवायचेत केस ऍक्च्युली, ग्रो करायचेत ना, तर फक्त ते डॅमेज झालेत ना वरचे, तेवढेच कट करणार. हां बस ऊपर का एकदम नॉर्मल हल्का हल्का प्रॉपरली सब ये करना.
जो एक्स्ट्रा वाले फिर वो निकले.
हाँ एक्स्ट्रा वही निकलना.
बाल बहुत हुआ यार.
अरे वो कल स्विमिंग पूल वगैरह बहुत टेन्शन मध्ये आला तो.
टेंशन नहीं भाई.
केस कट केली पण आता ते जास्तच बारीक वाटायला लागले. असो, नाहीपेक्षा बरे आहेत रे. फॉन्टेनियस वरनं आम्ही निघून आता आलो आहेत बागा बीचला. त्याचं कारण असं की खूप ऊन आहे आणि इतक्या उन्हात फिरणं म्हणजे जरा अवघडच होतंय. सो आमचा प्लॅन बी असा आहे की आता आम्ही जाणार थोडंसं इथं आमचं एक फेवरेट प्लेस आहे जिथं मी नेहमी जेवतो, तिथे जाऊन जेवणार आणि त्यानंतर विलाला जाऊन मस्त आराम करणार आणि पूर्ण संध्याकाळ पूर्ण रात्र आपलीच आहे फिरण्यासाठी. मग त्या वेळात आम्ही फिरणार. आता मागणं रोहन आणि आमदार साहेब येत आहेत, त्यांच्यासाठी वेट करतोय. बाकीची पब्लिक पुढे गेली आहे, ऑर्डर देऊन ठेवायला सांगितले.
सॉरी बोल.
सॉरी,
भारी रोस्ट आहे. सॉरी नाही, सॉरी बोल.
माफ कसं लागतं ते?
सॉरी बोल. सॉरी बोल.
बादशाह
सॉरी.
कोणती फिश आहे अचानक?
छान आहे. आवडलं का इथलं जेवण?
हो.
आवडलं ना? छान होतं. मी नेहमी पण येतो ना तेव्हा रॉयल एनफिल्ड कॅफेच्या बाजूला इथे छोटासा असा एक काइंड ऑफ काय बोलते शॅग मध्ये तुम्हाला जेवायला भेटतं, पण चव भारी असते. सगळ्यांचं जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या विलावर. Let's go भाई. फ्रेम मध्ये येते हा फील येतोय. रात्रीचे दहा आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. पूल मध्ये एन्जॉयमेंट करून झालेले, जसे तुम्ही क्लिप बघितले असतील. आता आम्ही निघतोय टिटोज लेन्ससाठी आणि त्यानंतर येऊन सरळ झोपणार आहेत.
आता आता टिटोज लेनला.
यार भाई गोवा मेडिकल शॉप ओपन करा, जितके होतील तितके भेटतच नाहीयेत भाई. एक गोरा भेटलाय गाईज, आता ते बोलतात की एक व्हिडिओ काढा. Let's go,
हे घे.
let's make a video.
तो तेच करतोय.
हर ग्रुप में एक वो बंदा होता है, सब एक तरफ. मेरे बाबू ने ताना खाया.